कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या निकालावरती तर्कवितर्क लढवले जात आहेत. या निकालावरती विरोधकांचा विश्वास नाहीये. ईव्हीएम विरोधात आवाज उठवला जात आहे, त्यामुळे ईव्हीएम हटावचा नारा सारेच विरोधक देत आहेत. श्रीवर्धन मतदारसंघातून राजेंद्र मधुकर उर्फ राजाभाऊ ठाकूर यांनी विधानसभेची निवडणूक लढवली होती.
जरा लाईटची
त्यांना जी कमी मते मिळाली त्याची त्यांना अपेक्षा नव्हती. आपण ईव्हीएम बाधित असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येत्या 9 डिसेंबर रोजी माणगाव येथे राजाभाऊ ठाकूर ईव्हीएम विरोधात जन आंदोलन करणार आहेत. या संदर्भात त्यांनी आज अलिबागमध्ये पत्रकारांना माहिती दिली आहे. पाहूयात.
नमस्कार, आपल्याला सर्वांना कल्पना आहेच, आता जे महाराष्ट्रामध्ये आमचं म्हणणं सर्वात पहिलं की तुम्ही बॅलेट पेपरवरती घ्या निवडणूक, पण बॅलेट पेपरवरती निवडणूक घेतल्यानंतर देखील अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत जे आपल्याला माहिती असेल. आता जो 5 वाजल्यापासून 11:30 वाजल्यापर्यंत जे 7% का 7.5% जे मतदान वाढलं, हे वाढलेलं मतदान जर खरोखर आपण मतदान केंद्रांवरती बघितलं तर मतदान केंद्रांवरती अजिबात रांगा नव्हत्या. मग हे 5-5, 6-6, 7-7% मतदान 1, 2, 4 तासामध्ये कसं वाढतंय? हे वाढण्याला कारण काय, ह्याच्यामध्ये कोण आहे? आणि ह्याच्यामध्ये संपूर्णपणे जर आपण विचार केला तर बघा, आपल्याला माहिती असेल ज्या वेळेला आचारसंहिता लागू होते त्यावेळेला मतदाराला आचारसंहिता आहे, उमेदवाराला आचारसंहिता आहे, जनतेला आचारसंहिता आहे, इतर सर्वांना आचारसंहिता आहे. परंतु कोणतीही आचारसंहिता निवडणूक आयोगाला आहे का? निवडणूक आयोग त्या आचारसंहितेच्या अंडर येतो का? आपण विचार करा. आणि तो आचारसंहितेच्या अंडर, कारण आपण जर बघाल त्यांचे कसे टक्के वाढतात, कशी मतं, एकदा तुम्ही 5 वाजता वेगळी फिगर देता, तुम्ही 6 वाजता वेगळी फिगर देता, पुन्हा रात्री 11:30ला वेगळी देता आणि दुसऱ्या दिवशी तर तुमची वेगळी फिगर येत असे. म्हणजे कुठे गोंधळ होतोय? इलेक्ट्रॉनिकमध्येच होतोय. म्हणून त्याच्यासाठी इलेक्ट्रॉनिकमध्ये जो हा प्रॉब्लेम होतोय तो प्रॉब्लेम थांबवण्यासाठी मी जे आपल्याला म्हणतोय की आपल्याला बॅलेट पेपरवरतीच संपूर्ण जनतेची, भारत देशातल्या संपूर्ण जनतेची मागणी ती आहे, त्याच्यामध्ये सुधारणा करायची आणि ती सुधारणा कोणीतरी सुरुवात करायला पाहिजे म्हणून आम्ही पुढे आलेलो आहोत. आणि आम्ही पुढे का आलो का आम्ही स्वतः बघितलंय, मी उमेदवार होतो, मी त्या प्रक्रियेतनं गेलेलो आहे आणि मी त्या प्रक्रियेमुळे आणि त्या EVMमुळे मी बाधित झालेलो आहे, VVPATमुळे, म्हणून मी हे आपल्याला सांगतो.